रिपब्लिकन पक्ष हा छोटा पक्ष आहे. आमचे किती आमदार, खासदार, नगरसेवक आहेत, त्यापेक्षाही RPIमध्ये कितीतरी गट आहे. तरी आमचे नागालँडमध्ये आणि अंदमानमध्ये आमदार आहेत. शिर्डीच्या जागेवर आग्रही होतो, त्यासाठी देवेंद्र फडणवीस अनुकूल होते, पण एकनाथ शिंदे यांनी ऐकले नाही. मला तिकीट मिळालं नाही, पण माझी राज्यसभा कंटिन्यू करणार आहेत. मला कॅबिनेट मंत्रिपद देण्यासाठी प्रयत्न करू असं सर्वांनी सांगितलं आहे, असं रामदास आठवले म्हणाले. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी महाविकास आघाडीतील विकास या शब्दावर आक्षेप घेतला. तीन पक्षांची महाविकास आघाडी आहे, त्यांच्या आघाडीतून विकास हा शब्द काढला पाहिजे. ती फक्त महाआघाडी आहे असं सांगतानाच पंतप्रधान नरेंद्र मोदींनी एवढा विकास केल्यानंतरही ते म्हणतात विकास होत नाही. त्यांनी काहीही म्हटलं तरी जनतेला सर्व माहिती आहे. मोदींना निश्चितच विजय मिळेल असा दावा रामदास आठवले यांनी केला. केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले नाशिकमध्ये आले होते. यावेळी त्यांनी पत्रकार परिषदेत संवाद साधताना ही मागणी केली. आठवले यांनी देशात सुरू असलेल्या लोकसभा निवडणुकीवरही भाष्य केले. संपूर्ण देशात निवडणूक होत आहे. नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात आम्ही निवडणूक लढवत आहोत. बरेचसे प्रश्न प्रलंबित होते, ते आम्ही पूर्ण केले. त्यामुळे आम्हाला विजयाची खात्री आहे. दक्षिण भारतातील तेलंगणा आणि आंध्र प्रदेशात मी जाऊन आलो. तेलंगणात भाजपच्या 4 जागा होत्या, त्या आता वाढतील. उत्तर प्रदेशात 70 ते 75 जागा मिळण्याचं टार्गेट आहे. 400पेक्षा अधिक जागा भाजपला मिळतील असंही रामदास आठवले म्हणाले.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.